समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मांजरी यात्रेत दानोळीच्या बंडा खिलारे यांच्या बैलगाडीचा प्रथम क्रमांक. मांजरीच्या ग्रामदेवता लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दानोळीच्या बंडा खिलारे यांनी प्रथम क्रमांकाचे एक्कावन्न हजार रुपये व ढाल असे बक्षीस पटकावले. दुसऱ्या क्रमांकाचे तीस हजार रुपये व ढाल असे बक्षीस चिंचलीच्या सचिन कोळी यांनी पटकावले, तर कबीर यांनी तृतीय क्रमांकाचे वीस हजार रुपयाचे बक्षीस पटकावले. घोडागाडी शर्यतीमध्ये मांजरीच्या विनायक दाभोळे यांनी प्रथम क्रमांकाचे सहा हजार रुपये व ढाल असे बक्षीस पटकावले, तर द्वितीय क्रमांकाचे तीन हजार रुपये व ढाल असे बक्षीस मांजरीच्या विशाल कुरणे यांनी, तर तृतीय क्रमांकाचे दोन हजार रुपयाचे बक्षीस एकसंबाच्या शंकर कुराडे यांनी पटकावले. या शर्यती पाहण्यासाठी क्रीडा शौकीन उपस्थित होते. शर्यतीनंतर यात्रा कमिटी, देणगीदार व मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. समाज कार्य न्यूजसाठी मांजरीहून त्यात्यासो कामत.